नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वैष्णवी विष्णू परब, पदवीधर शिक्षिका, केंद्र शाळा वागदे नं. 1, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आज आपण इयत्ता 5वी स्कॉलरशिप गणित विषयातील मापन या घटकातील दशमान परिमाणे हा उपघटक पाहणार आहोत. दशमान परिमाणे म्हणजे 10 किंवा 10च्या पटीत वाढत जाणारी परिमाणे. यामध्ये आपण लांबी, वस्तुमान आणि धारकता या तीन राशींचा अभ्यास करणार आहोत. प्रथम आपण लांबी या राशीचा विचार करू. एखाद्या वस्तूची लांबी म्हणजे त्या वस्तूच्या दोन टोकांमधील अंतर. उदाहरणार्थ, खडूची लांबी म्हणजे खडूच्या दोन टोकांमधील अंतर. लांबीचे प्रमाणित एकक आहे मीटर. समोर तुम्हाला एक पट्टी दिसत आहे. ती पट्टी आपण पाटीवर रेषा आखण्यासाठी वापरतो. त्या पट्टीवर वरच्या बाजूला आपल्याला 0 ते 30 पर्यंतचे अंक दिसत आहेत, त्यांना सेंटीमीटर असे म्हणतात. ह्या प्रत्येक सेंटीमीटरचे सुद्धा 10 समान भाग केलेले आहेत, त्यांना मिलीमीटर असे म्हणतात. आता हे 10 मिलीमीटरचा 1 सेंटीमीटर होतो, तर अशा 100 सेंटीमीटरचा 1 मीटर होतो. मग 1 मीटर होण्यासाठी आपल्याला या तीन पट्ट्या एकमेकांना जोडून आणखी 10 सेंटीमीटर घ्यावे लागतील, तेव्हा 1 मीटर होईल. अशी 1 मीटरची पट्टी आपल्याला कापड दुकानात दिसते, कारण कापड दुकानदार आपल्याला कापड मीटरमध्ये मोजून देतो. परंतु दोन गावांमधील अंतर आपण मीटरमध्ये मोजू शकत नाही, त्याला मोठ्या एककाची गरज लागेल आणि त्यासाठी किलोमीटर हे एकक वापरतात. 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. आता आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे.
लांबी मोजण्याचे मीटर हे प्रमाणित एकक आहे. 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर. 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. 1 सेंटीमीटर बरोबर 10 मिलीमीटर. पाव किलोमीटर बरोबर 250 मीटर. अर्धा किलोमीटर बरोबर 500 मीटर. पाऊण किलोमीटर बरोबर 750 मीटर. जेवढे 1000 मीटर तेवढे किलोमीटर असतात आणि जेवढे किलोमीटर असतात तेवढे 1000 मीटर असतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत वस्तुमान. वस्तुमानाचे प्रमाणित एकक आहे किलोग्रॅम. म्हणजेच किलोग्रॅममध्ये ज्या वस्तू आपण मोजतो तेव्हा त्याचे वस्तुमान मोजतो. उदाहरणार्थ साखर, डाळ, गूळ वगैरे. समोर आपल्याला जी मापे दिसत आहेत ती आहेत वस्तुमान मोजण्याची मापे. बालमित्रांनो, आता डिजिटल युगामध्ये डिजिटल काट्याचा उपयोग बहुतेक दुकानात केला जातो. तरीसुद्धा काही दुकानात अजूनही आपल्याला अशी मापे पाहायला मिळतात. येथे दिसणाऱ्या आता या मापांमध्ये मोठे माप आहे किलोग्रॅम. 1 किलोग्रॅम म्हणजेच 1000 ग्रॅम. दुसरं माप आहे ते अर्धा किलोग्रॅम, म्हणजेच त्याच्यावर 500 ग्रॅम असं लिहिलेलं आहे. म्हणजेच अर्धा किलोग्रॅम म्हणजे 500 ग्रॅम व पाव किलोग्रॅम म्हणजे अर्ध्याचा अर्धा म्हणजेच 250 ग्रॅम. आता हा ग्रॅम केवढा असतो बरं? तर आपण 1 किलो साखर घेतल्यानंतर त्या सर्व साखरेचे 1000 भाग करावे लागतील आणि त्याच्यापैकी एक भाग म्हणजे 1 ग्रॅम. म्हणजे 1 ग्रॅम किती लहान असतो ते आपल्याला कल्पना येईल. आता ह्या 1 ग्रॅमचे पुन्हा 1000 भाग केल्यानंतर त्याच्यापैकी एक भाग म्हणजे 1 मिलीग्रॅम. सोने, चांदी वगैरे मौल्यवान वस्तूचे मापन मिलीग्रॅममध्ये केले जाते. यावरून आपण हे लक्षात घेतले पाहिजे.
किलोग्रॅम हे वस्तुमानाचे प्रमाणित एकक आहे. 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, 1 ग्रॅम बरोबर 1000 मिलीग्रॅम, 1 क्विंटल बरोबर 100 किलोग्रॅम, पाव किलोग्रॅम बरोबर 250 ग्रॅम, अर्धा किलोग्रॅम बरोबर 500 ग्रॅम, पाऊण किलोग्रॅम बरोबर 750 ग्रॅम. जेवढे 1000 ग्रॅम तेवढे किलोग्रॅम असतात आणि जेवढे किलोग्रॅम असतात तेवढे 1000 ग्रॅम असतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत पुढील राशी, ती म्हणजे धारकता. धारकता म्हणजे एखादा द्रवपदार्थ सामावून घेण्याची भांड्याची क्षमता. धारकतेचे प्रमाणित एकक आहे लिटर. समोर आपल्याला काही मापं दिसतात. अशा मापाने आपण दूध, पाणी, तेल वगैरे द्रव पदार्थ मोजतो. मोठे माप आहे त्याच्यावर 1000 मिलीलिटर असं लिहिलेलं आहे, ते आहे 1 लिटर, म्हणजेच 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर. दुसरं माप आहे ते 500 मिलीलिटरचं आहे, म्हणजेच ते अर्धा लिटरचं आहे, म्हणजे अर्धा लिटर बरोबर 500 मिलीलिटर. आणि पाव लिटर बरोबर 250 मिलीलिटर. येथे आता पाव लिटर मोजायचं असेल तर 200चं एक माप आणि 50 मिलीलिटरचं एक माप, अशा प्रकारे दोन मापं घ्यावी लागतील. त्यानंतर पाऊण लिटर म्हणजे 500 मिलीलिटर अधिक 250 मिलीलिटर. आता ही परिमाणं आपण एकत्रितरित्या पाहू. लिटर हे धारकता मोजण्याचे प्रमाणित एकक आहे. 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर. 1000 मिलीलिटर बरोबर 1 लिटर. पाव लिटर बरोबर 250 मिलीलिटर. अर्धा लिटर बरोबर 500 मिलीलिटर. पाऊण लिटर बरोबर 750 मिलीलिटर. जेवढे लिटर तेवढे 1000 मिलीलिटर आणि जेवढे 1000 मिलीलिटर तेवढे लिटर असतात.
बालमित्रांनो, किलोग्रॅम, ग्रॅम, लिटर, मिलीलिटर या रोज वापरल्या जाणाऱ्या एककांपेक्षा दुसरी काही एककेही दशमान परिमाणामध्ये आहेत आणि त्यावर आपल्याला परीक्षेत प्रश्न विचारले जातात. त्यामुळे ती आपण एका तक्त्याच्या साहाय्याने समजून घेऊ. या तक्त्यामध्ये आपल्याला डावीकडून किलो, हेक्टो, डेका, मीटर किंवा ग्रॅम किंवा लिटर, त्यानंतर डेसी, सेंटी, मिली असं दिसतंय. यामध्ये मिली हे सर्वात छोटे माप आहे आणि किलो हे सर्वात मोठे माप आहे. आपण पाहिले आहे की 10 मिलीमीटर बरोबर 1 सेंटीमीटर होतो, तसेच 10 सेंटीमीटर बरोबर 1 डेसीमीटर होतो. 10 डेसीमीटर बरोबर 1 मीटर होतो. म्हणजेच उजवीकडून डावीकडे जाताना ही एकके 10च्या पटीने मोठी मोठी होत जातात आणि डावीकडून उजवीकडे जाताना ती लहान लहान होत जातात. आता आपण या पट्टीचा वापर करून एकमेकांमध्ये रूपांतर कसे करतात ते पाहू. येथे पहिल्या उदाहरणात 4 किलोचे वेगवेगळ्या परिमाणातील रूपांतर दाखवले आहे. 4 किलो बरोबर 40 हेक्टो, कारण आपण उजवीकडे जात आहोत. उजवीकडे जाताना 4 किलोला हेक्टो करताना 10ने गुणलेला आहे, म्हणूनच 4 किलो बरोबर 40 हेक्टो झाले. त्यानंतर 40 हेक्टोचे डेका करताना परत 10ने गुणून 400 डेका झालेले आहेत. त्यानंतर परत 10ने गुणल्यानंतर 4000 मीटर, लिटर किंवा ग्रॅम झालेले आहेत. डेसी करताना परत त्या ग्रॅम, मीटर किंवा लिटरचे डेसीलिटर किंवा डेसीग्रॅम किंवा डेसी मीटर करताना पुन्हा 10ने गुणायचं, ते झाले 40,000 डेसी. पुन्हा सेंटी करताना 40,000ला 10ने गुणल्यानंतर 4 लक्ष सेंटी आले. त्यानंतर परत 10ने गुणल्यावर 40 लक्ष मिली आले. याच्या उलट खालच्या उदाहरणात पहा, 4 मिलीलिटरचे सेंटीलिटर केलं आपण, तेव्हा 4 मिलीलिटर आहेत ना, त्याच्या पुढे नेहमी पूर्णांक संख्या आहे, ती नेहमी पूर्णांक संख्येच्या पुढे दशांश चिन्ह असतं. ते दशांश चिन्ह एक अंक मागे आलेलं आहे, कारण आपण इथे 10ने भागतो आहोत. जेव्हा आपण लहान परिमाणातून मोठ्या परिमाणाकडे रूपांतर करतो तेव्हा 10ने भागत जातो. म्हणून मिलीलिटरचे सेंटीलिटर करताना 4 मिलीलिटर बरोबर 0.4 सेंटी. त्यानंतर परत 10ने भागल्यानंतर म्हणजे आता एकूण आपण मिलीलिटरपासून डेसिलिटरकडे जाताना 100ने भागणार, म्हणून 2 अंक दशांश स्थळाच्या पुढे आलेले आहेत. त्यानंतर लिटर, मीटर किंवा ग्रॅम करताना 1000ने भागावं लागतं, म्हणून 4 मिलीलिटर बरोबर 0.004 लिटर. पुन्हा डेकालिटर करताना पुन्हा 10ने भागलं, मग परत एक अंक दशांश चिन्हाच्या पुढे गेलेला आहे, म्हणून 0.0004 आलेले आहेत. अशा प्रकारे हेक्टो करताना परत एक अंक दशांश चिन्हाच्या पुढे वाढलेला आहे. आणि मग किलोच्या घरामध्ये जाताना एकूण किती अंक गेलेले आहेत ते बघा तुम्ही, 1, 2, 3, 4, 5, एकूण 6 अंक गेलेले आहेत, कारण आपण इथे दशलक्षाने भागलेला आहे, एक दशलक्षाने, म्हणून 0.000004 असं आलेलं आहे. हे आपल्या लक्षात आल्यानंतर आपण या तक्त्याचा वापर करून सोप्या पद्धतीने परिमाणांचे एकमेकात कसे रूपांतर करतात हे पाहणार आहोत. यासाठी हा तक्ता तोंडपाठच करून ठेवला पाहिजे. तो कसा, तर आपण एखाद्या कवितेची ओळ जसा पाठ करतो तसा. उदाहरणार्थ डावीकडून उजवीकडे आपण असा पाठ करावा की kilo hecto deca metre deci centi millimetre, kilo hecto deca gram deci centi milligram, kilo hecto deca litre deci centi millilitre. अशा प्रकारे जर आपलं तोंडपाठ असेल तर यावरची उदाहरणं आपण काही क्षणातच सोडवू शकतो.
आता आपण प्रश्न कसे सोडवावेत ते पाहूया. पहिला प्रश्न आहे, 3 किलोमीटर बरोबर किती डेसीमीटर? आता ही पट्टी आपण पाठ केलेली आहे, kilo, hecto, deca, metre, deci, centi, millimetre. मग 3 किलोमीटर बरोबर डेसीमीटर करायचे आहेत त्याच्यात, म्हणून 3 आपण किलोमीटरच्या घरामध्ये ठेवूया आणि डेसीमीटरपर्यंत आता 10ने गुणावं लागणार आहे, तर किती वेळा 10ने गुणावं लागणार, तर हेक्टो, डेका, मीटर, डेसी असं 4 वेळा गुणावं लागणार, म्हणून आपण 4 शून्य ठेवावेत. म्हणजेच त्याचं उत्तर येणार आहे 3 किलोमीटर बरोबर 30,000 डेसीमीटर. बघा मित्रांनो, जर आपली ही एक ओळ पाठ असेल तर आपण पटकन हे गणित सोडवू शकतो. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आपण घेऊया. 4.5 डेकालिटर बरोबर किती मिलीलिटर? आता आपण कुठली ओळ वापरणार? Kilo, hecto, deca, litre, deci, centi, millilitre. आपली जर ही पाठ असेल ना तर पटकन आपण शॉर्टकटमध्ये लिहून घेऊ शकतो आणि त्या घरांमध्ये आपण ते आकडे मांडले की आपलं उत्तर तयार होतं. आता इथे 4.5 डेकालिटरचे मिलीलिटर करायचे आहेत. आता बघा, दशांश चिन्ह आल्यामुळे तुम्ही गोंधळात पडला असाल तर काही घाबरायची गरज नाही. इथे डेकालिटर च्या मध्ये पूर्णांक किती आहेत तर 4 आहेत. ते 4 पूर्णांक डेकालिटरच्या घरामध्ये मांडायचे आणि दशांश चिन्हाच्या जे पुढे अंक आहेत ना ते पुढे मांडायचे. मग आता दशांश चिन्हाच्या पुढे 5 अंक आहे म्हणून डेकालिटरचं पुढचं घर आहे लिटर, त्याच्यामध्ये 5 मांडायचे आणि मिलीलिटर पर्यंत 0 0 0 देत जायचे. मग आता किती झाले? 4.5 डेकालिटर म्हणजेच 45,000 मिलीलिटर. आता पुढे एक प्रश्न पाहूया आपण. पुढचा प्रश्न काय आहे? 250 मिलीलिटरचे किती मीटर? आता 250 मिलीमीटरचे मीटर करायचे आहेत तर उलट जायचं आहे आपल्याला. आता इथे भागाकार ही क्रिया होणार आहे. तर 250 मध्ये एकक कोणता आहे? 0. मिलीमीटरच्या घरात 0, उलट मांडत जायचं 0, सेंटीमीटरच्या घरात 5 मांडायचे आणि डेसीमीटरच्या घरात 2 मांडायचे आणि मीटरच्या घरात काही नाहीये म्हणून तिथे 0 मांडायचा आणि त्याच्या बाजूला दशांश चिन्ह मांडायचं. मग झाले किती? 250 मिलीमीटर बरोबर 0.250 मीटर म्हणजेच 0.250 मीटर.
आता पुढचा प्रश्न बघू. 1378 मिलीग्रॅम बरोबर किती ग्रॅम? आता मिलीग्रॅमचे ग्रॅम करणार आहोत म्हणजे डावीकडे जाणार आहोत, म्हणजे भागाकार येणार. मिलीग्रॅममध्ये 8 हे एकक आहेत, मग त्या मिलीग्रॅमच्या घरामध्ये 8 मांडायचे. सेंटीग्रॅममध्ये किती येणार? 7 येणार. नंतर डेसिग्रॅममध्ये 3 आले आणि ग्रॅममध्ये 1 आला. मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथे दशांश चिन्ह द्यायचं आहे ग्रॅमच्या घरात. मग आता किती झाले? 1.378 ग्रॅम. अशा प्रकारे कोणतंही जर गणित आलं तरी आपण ही एक पट्टी पाठ असली की पटकन त्या घरात मांडलं की आपलं गणित उत्तर लगेच तयार होतं. अशा प्रकारे आपण kilo hecto deca metre deci centi milli metre, kilo hecto deca litre deci centi milli litre, kilo hecto deca gram deci centi milligram अशा प्रकारे तोंडपाठ करूया आणि याच्यावरची उदाहरणं सोडवूया.